तर नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. आम्ही चाललोय आता महादेवाच्या दर्शनासाठी. आता आमच्या सोबत आलेले आहेत बघा, पाहू शकता तुम्ही, काकांते आहेत, सोबत भाऊ आहे मयंक काकुंते, तसे सर्व आम्ही जात आहेत महादेवाच्या दर्शनाला. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. ते दोन शब्द बोलतील.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता इथे नागेश्वर महाराज यांच्या देवस्थान इथे आता जात आहोत पाया पडायला.
नमस्कार मित्रांनो.
तर आमच्या सोबत राहा शेवटपर्यंत.
ब्लॉग मध्ये टिकून राहा, ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. आम्ही खूप एन्जॉय करणार आहे. तुम्हाला सर्व दाखवू त्या ठिकाणी कशा हिरवळ डोंगरी वगैरे आहेत आणि आमच्या पूर्ण फॅमिली जात आहे. पुढे एक गाडी गेलेली आहे, बघत राहा मित्रांनो, पुढे खूप मजा येणार आहे.
तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत नागेश्वरच्या मंदिरात देवाचे पाया पडायला आणि तिकडे आपण खूप मज्जा करणार आहे. तर पुढच्या एपिसोड मध्ये आपण भेटूयात. आणि नमस्कार, मी आहे मयंक संजय कोळी आणि आम्ही सगळ्या फॅमिली आता जात आहोत नागेश्वरच्या मंदिरात. तर कृपया पुढचा भाग बघा.
मित्रांनो, आता थोडा टायमाने आम्ही पोहोचणार आहेत, तर तोपर्यंत काका दोन शब्द बोलतील.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. आता आता माझ्या पुतण्याचं लग्न झालेलं आहे. त्या निमित्ताने देवादी देव महादेव म्हणजे नागेश्वराच्या प्रसिद्ध मंदिरावर आम्ही आता थोड्याच वेळात भेट देणार आहोत. तिथे गेल्यावर खूप प्रसन्न असं वातावरण असतं आणि दर श्रावणी सोमवारी तिथे खूप मोठी यात्रा असते श्रावण महिन्यामध्ये. त्या ठिकाणी मोठमोठ्या सातपुड्याच्या रांगा आहेत, डोंगर आहेत आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. पण एक खेद वाटतो की आता पहिल्यासारखं वातावरण म्हणजे जे काही झाडं वगैरे आहेत ती बरीचशी झाड कापली गेलेली आहेत. तर मी या ब्लॉग मार्फत आपणा सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो की प्रत्येकाने एक तरी झाड लावलं पाहिजे, जेणेकरून आपला जो सातपुडा पर्वत आहे तो पुन्हा जीवित होईल आणि त्या ठिकाणी अनेक वन्यजीव आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे वावरतील अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय खानदेश.
जय खानदेश. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचून गेलो आहेत. तुम्ही पाहू शकता मंदिर पाहत असणार तुम्हाला.
ध्वज फडकतोय.
आता जाऊ तिथं आम्ही सर्व दाखवू तुम्हाला सर्व.
काय रे?
अरे मान कशी ना तो.
हॅलो.
ये कुंपले आले म्हणा.
कुठे नाही हॅलो.
आई रिक्षा लागेल.
हॅलो.
गाड्या कुठं लाव? इकडे लाव ते पण. इकडे लाव ना कुठे सावली.
फायनली आम्ही आलोय मित्रांनो दर्शनासाठी.
तिकडे वर गेल्यावर करायचं, वर गेल्यावर. काय रे, उघडच ठेवायचं.
चलो चंगड्या बोले.
काढू का मी पण काढू का?
काका काका दोन शब्द बोलले ना.
आता देवाच्या दर्शनासाठी पाय वगैरे धुतले मित्रांनो. आता आम्ही जात आहेत दर्शनासाठी लवकरच. चलो.
गेम बॉस यहाँ पर खड़े हैं.
हमारे गली के मेन बॉस रामकृष्ण काका. यहाँ पे देखे नियोजन करते हुए.
ये लेमन गोली वाला आया, ठंडा पानी बॉटल वाला आया, आलू चिप्स वाला आया.
ले लो, ले लो, ले लो,
हमको भी दे दो भाई, हमको भी दे दो.
ले लो भाई, मैं तो दूसरा एक मिनट मुंह देखेगा.
हे गाइस, हम आए हैं नागेश्वर टेम्पल दर्शन करने को.
यहाँ पर हिंदी, मराठी, अहिराणी सब चलती है.
गुजराती भी चलती है.
बोले बोले काम.
जाऊ दे आते बघू.
यार, रस्ता शूट करना जाओ ना, आता चढताय रस्ता.
ये देखो क्या हो गया है.
दोन जण बाकी है.
चलो, तुम्ही घेतले? दीदी.
एक चिटिंग चिटिंग
इसकी तरफ कोई नहीं ध्यान दे रहा.
ये लड़का देखो थक चुका है, इसको कंधे में लेके उसका बड़ा भाई चल चुका है. इसको कहते हैं बंधु प्रेम. यही है भाई का प्यार, बड़े भाई का प्यार. इससे बड़ा प्यार और क्या साबित कर सकता है?
एक बात में बोला चंदा बड़े को.
डर के मारे मुंह लाल हो चुका है, देख सकते हैं डर के मारे मुंह कितना लाल हो गया है।
पसीने से लप लप है।
एक भाई के प्रति एक भाई का बड़े भाई का प्यार देख सकते हैं, कितना बढ़िया प्यार है। छोटा भाई थक चुका है, हाथ का मुड़ चुका है।
कोई पसीना पूछ दे बेचारे का.
ऐसा ही एक
इनने मन्नत मांगी थी कि ये उसके भाई को लेके जाएगा.
ये पैर किधर भी जा रहा है भाई का पकड़ लो, गिरने का चांस है. एकदम टकाटक हो चुका है.
और दौड़ने लगा है, देख सकते हैं, दौड़ते दौड़ते.
ए प्रभु हे जगन्नाथम, हे क्या हुआ?
जा बाबा, तुम्ही उचलायला आता मामा.
पप्पा तर तुमची बारी.
ये तो मोए मोए हो गया.
फायनली मी पोहोचून गेलो मित्रांनो.
फाइनली अभी मंदिर पे पहुंच गए हैं हम लोग.
नागेश्वर महाराज के, नागेश्वर महाराज के
जय जय.
चंगडे बोले.
जय भोले शंकर, हर हर महादेव.
घंटा वाला नहीं है रे वो. आता आम्ही आलेलो आहोत मंदिरात दर्शन घ्यायला. आता आम्ही लाईनीत उभे आहे दर्शन घ्यायला. ए, माझं आहे.
चल.
जसं की पोलीसवाला आहे, पोलीसवाला.
चला, जय नागेश्वर महाराज की जय. चला, इथे दर्शन घेतोय. हर हर महादेव. ओय, जल भर के देऊ मेरे को. जल भर के देऊ. मला टाकू दे आधी.
नागेश्वर
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
एसी पण आहे भाऊ इथे. फॅन जास्त आणि कमी लाईट.
चलो चलो. चला, ट्रॅफिक जाम गेला. चला चला, बाहेर लिंगा, असं लिंगा बाहेर, असं लिंगा नाही.
चलो चलो.
चला सगळी सर्व उभे राहा.
सर्व भाविक एका रांगेत उभे राहावे.
इथं पैसे चिपकवायचे असतात बघा इथं. इथं जर डॉलर चिपकला तर आपली मन्नत पूर्ण होते. आड आडी चिपकावा पैसा. देखते हैं किसका पैसा चिपकता है. ये देखो, इस लड़की ने नीचे पड़ा है पैसे. मन्नत मान. पैसा चिपकला तर मन्नत परी झाली नाही होणार. मग चिपकतस ना पैसा. बाई, तर मित्रांनो, आम्हाला शॉर्टकटमध्ये यायचे. इकडं खालती हनुमान आहे, तर आम्ही थोडं रिस्क घेतोय खालती जाण्यासाठी. हा रस्ता इकडं.
अरे तुम्हाला चपल्या ना खाली टाकल्यात का?
चला तर आम्ही आता बघू शकता तुम्ही, रस्ता आता खालती आहे. हनुमान पाहू शकता तुम्ही. हे बघा, हनुमान खालती जाय, पण आम्ही शॉर्टकट घेतोय आता. सर्वजण येत आहेत. चला.
चला रोज.
अरे नको जाऊ जंगल. हो, नाही रे, आता नाही रे.
येऊ दे, येऊ दे, शॉर्टकट आहे.
बटे येऊ दे, पाय मग काटा जाशील. ए, नाही रे, आता चाल. ओ चढून काढू मागो रस्ता आहे. चल जा.
ओ बाई, कार कोणी देत नाहीये.
बाय.
हाय गाईस, हा आता आम्ही हनुमान बघायला जातोय खाली. तर हनुमानचं दर्शन झालं की आम्ही घरी जातोय लगेच. आमची गाडी ड्रायव्हर वाल्याने फोन केलेला आम्हाला, लवकर या लवकर या. तर मला खूप घाई झालेली आहे. आता हनुमानचं दर्शन झालं की आम्ही आता लगेच निघणार आहोत इथून. Okay, bye bye.
तिथं यायचे मित्रांनो आम्हाला.
आता आम्ही जात आहे.
ये देखो गाइस, यहाँ पे नजारा कैसा है. ये देखो पानी है, क्या बोलते हैं,
झाडे, हिरवे डोंगर.
निवता तुला देणार. उठ र उठ र हनुमान, तुला मानस लगन निगरना निवता तुला देणार.
एकदम बोले चांगले बोले.
चंगडेवाले.
पण आपण वेगळी बनवतो. आता वेगळी बनव. कोणतं सॉन्ग येत आहे?
पाय जडतायत खूपच उन्हामध्ये एकदम एकदम.
म्हणून आम्ही सावलीत धावून येतोय.
हनुमानच्या दर्शनासाठी.
आणि ते खंडेरायाच्या लग्नाला ती वाली. खंडेरायाच्या लग्नाला बनू नवरी नटाली, नवरी नटाली, कानबाई सुपारी फुटाली. हो,
बसलेलो आहे हनुमानाजवळ.
फायनली आता आम्ही हनुमानाच्या दर्शनाला पोहोचलेलो आहात. तुम्ही बघू शकता केवढा मोठा हनुमान आहे आपल्या इथे. उंच आहे बघा बघा किती
हे पकड बरं, हे पकड बरं कल्पित.
करू शकता.
पकड बरं.
दर्शनाला जा. हे बघा.
इकडे येऊन जा, येऊन जा इकडे. देख सकते हैं गाइस, इस लड़की हमारे साथ आई थी, इसने संन्यास ले चुका है और यहाँ पे वचन लिया है कि मैं इधर ही संन्यास लेके बैठूंगी, ना खाना ना पानी ना सोना, इधर ही मैं अब ये संन्यास लेके बैठी हूँ.
बोसा आपला व्हिडिओ रील करता नाही करवो. भाई का आज बर्थडे है, देख ही सकते हो आप.
मेरे भाई का बर्थडे है.
आज मेरे भाई का बर्थडे है. इस आज स्पेशल डे है, फिर हम घूमने आए थे नागेश्वर मंदिर को.
सर्व इथे उभे
विद्यार्थ्यांनी रांगेत उभे राहावे.
विद्यार्थ्यांनी रांगेत उभे राहावे कृपया करून.
भूषण तात्याने एक फोटो ले आई मूर्ती बी ना.
मुन्नी, तुझ्या मागे मी आहे.
देवाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जाते आणि आम्हाला भेटलं एक झाड खाण्याचं, उंबराचं झाड.
नॅचरल रानमेवा आणि अशा प्रकारे मी याची टेस्ट घेतोय. वा, क्या बात, बहुत सही.
एकदम बहुत बढ़िया, सब खा रहे इधर. मुझे भी दे दो थोड़े थोड़े.
जंगलों में इस तरह भोजन नहीं मिलने के कारण हम ये खा रहे हैं. देख सकते हैं, बहुत बढ़िया स्वाद है.
पूरे पिके हुए.
पिके हुए भी मुझे एक दे दो.
एक दे रे.
घर लागा ना काकू.
ये लो पिके पिके.
काकू, मस्त लागा ना अंजीर.
देख सकते हैं, खाने के लिए, जिंदा रहने के लिए खा.
पिके.
जरा दे, जरा.
पूर्ण.
झाडावर पूर्ण खाता का?
नमन देख खराब नहीं असते यार, ते नको.
देखो गाइस, ये हमारी चुड़ैल है.
चांगलं काय
चुड़ैल है का? म्हणजे पूर्णच पूर्ण खाता काय?
पहिले पोळी सध्या आया बी येत.
आहे नाही इथनं खाई यार, गरबा लागे थोडं तुला काय.
चप्पल नाही तो खूप पाय जडतायत मित्रांनो, बघा कसं पडतायत.
ये देखते हैं भाग रहे हैं, इनके पैर बहुत जल रहे हैं, पैर में चप्पल नहीं है. ये देखते हैं लड़की, ये देखो ये लड़का भाग रहा है.
ठीक आहे का चालू? हा, चालले हा. तर मित्रांनो दर्शन घेऊन झालेलं आहे मित्रांनो, आता मी जाते घरी. घरी जाते मित्रांनो, दर्शन घेऊन झालेलं आहे. घरी जाण्याची तयारी चालू आहे, बघा पाहू शकता तुम्ही. फायनली आता देवाचे दर्शन झालेलं आहे, आता घरी जाण्यासाठी निघालो आहे आम्ही.
पप्पा तुम्ही तिकडे काय करत होते? पप्पा तुम्ही तिकडे काय करत होते? पण तुम्ही तिकडे पण मामा तिकडे काय करत होते?
कोण?
मला पण बघायचं होतं ना तिकडे.
तर मित्रांनो आम्ही मध्येच थांबलेलो होतो कारण की भाऊचा बर्थडे होता म्हणून पार्टी.
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत श्री नागेश्वर यांचं महाराजांचं दर्शन करून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. गलंगी गावात छोटीशी हॉटेल या ठिकाणी थांबलेलो आहोत. आमचा लहान भाऊ कल्पित कोळी यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही आमची जी गँग आहे सगळी गँग टोटल त्यांना सर्वांना आम्ही छोटीशी पार्टी देत आहोत. बर्थडे पार्टी भावाकडून आहे सर्वांना बर्थडे पार्टी. बघू शकता छोटीशी पार्टी आहे पण.
राणी इथे बघ, इथं हवा लागते बघ. काय करायला हे काय करताय
तो फाइनली एकदम पेट भर के खा चुके हैं सभी लोग. अभी तो रस प्यायला बाकी है.
खा चुके सभी, डच्चर के माइक खा चुके सभी लोग. साक्षी बहिणी.
आता रस प्यायला जाते आम्ही. आता रस पिण्यासाठी बघा शकता तुम्ही किती धावपळ चालू आहे, रस पिण्यासाठी जाते.
करावं लागतंय आम्हाला इथं रस्त्याला.
पाय कसे गेले डायरेक्ट गड्डे में पाय फिसल गया था मेरा वाला.
दादा दादा, एकदा एकदा, दादा, एकदा उलटा कर.
ते लोक नाही पडा तू.
देखो गाइस, हम लोग साक्षी वहिनी के नाम पे रस प्यायला आलेलो आहोत. ओ दादा, रील काढतो. साक्षी वहिनी, रस प्यायला.
काकू यहाँ पे डिजाइन करते हुए.
आणि एक एक इथे ठेव, एक बाहेर ठेव त्याला उचलायला.
रस प्यायला माय.
एक बाहेर ठेव त्याला उचलायला. एक इथे ठेव उचलायला. नाही ग, तसं नाही, तसं नाही ना मग निघला.
12 12.
किधर से किधर आ गया मेरा भाई?
ये देखो कहाँ पे कहाँ गया हूँ. फायनली हम आ चुके घर पे.
फाइनली हम लोग घर पे बैठ गए. देखो हमारी कार भी और हमारी रिक्शा भी.
तर मित्रांनो, ब्लॉग इथंच आम्ही थांबू. आता देवाचे दर्शन घेऊन आलोय आम्ही घरी.
फाइनली हम लोग घर पे आ गए.
तर ब्लॉग कंटिन्यू तुम्ही पाहिला जाऊ दे. तर सर्व आता घरी जातो आम्ही. फायनली देवाचं दर्शन घेऊन आलोय.
Okay, bye bye guys, bye.
देवाचं दर्शन घेऊन घरी आलो फायनली. आता ब्लॉगला एंड करू आपण.
Bye bye
Like, comment,
असेच ब्लॉग पाहण्यासाठी
बाय.
like, comment, share, अजून
चॅनलला सबस्क्राईब करा.
subscribe करा, लाईक करा
सबस्क्राईब करा. जेवढं होत असेल तेवढं सगळं करून टाका.
आणि कमेंट करा.
फक्त रिपोर्ट नका करू.
चलो.